DADA PATIL MAHAVIDYALAYA KARJAT Ahilyanagar सेवापूर्तीच्या सन्मान सोहळ्याच्या निमित्ताने आपण या ठिकाणी एकत्र आलो आहे. आपल्या विभागाचे प्रमुख बोडके साहेब, DADA PATIL महाविद्यालयाचे प्राचार्य संजय नगरकर साहेब, ज्यांचा आपण या ठिकाणी सेवापूर्तीचा कार्यक्रम संपन्न करतोय, अशा मीनाताई खेतमाळीस, त्यांचे सर्व कुटुंबीय, खेतमाळीस सर. आता या ठिकाणी उलटं झालं आहे, सर कार्यरत आहेत आणि मॅडम रिटायर झालेत. असं होत नाही कुठं, पण हा अगदी वेगळा योगायोग या ठिकाणी झालेला आहे. मला वाटतं मॅडमचे वडील पण या ठिकाणी भाऊ आहेत, या ठिकाणी हजर आहेत. महात्मा गांधी सासरे पण आहेत आणि महात्मा गांधी विद्यालयाचे प्राचार्य या ठिकाणी तेही हजर आहेत. शाळेचे मा DADA PATIL महाविद्यालयाचा सर्व स्टाफ, त्यांचे सर्व सेवक सेवक इतर कर्मचारी, विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, मीनाताईंनी या शाळेत माझ्या माहितीप्रमाणे पंधरा वीस वर्षे काम केलं असेल इथं कर्जतला. त्यांची जेवढी सेवा झाली त्यातलं ऐंशी टक्के सेवा त्यांनी या DADA PATIL महाविद्यालयात आपलं काम पूर्ण केलेलं आहे. अतिशय चांगलं काम, शिस्तबद्ध काम, संयमीपणा, कॉलेजमध्ये चांगलं वातावरण कसं राहील ह्या सगळ्या गोष्टी सातत्याने त्यांनी आपल्या या कामकाजात या ठिकाणी आमच्या निदर्शनास आलेल्या आहेत. नेहमी शाळेच्या कामकाजात ज्यावेळेस आमचं येणं जाणं असतं त्यावेळेस मॅडमचा अतिशय शिस्तबद्ध असा कार्यक्रम त्या ठिकाणी असतो. त्यांनी याआधी मला वाटतं हॉस्टेल म्हणजे बोर्डिंगचं पण काम DADA PATIL महाविद्यालयामध्ये त्याचंही चांगल्या पद्धतीने काम केलं. त्यानंतर मराठी विषयाचं अध्यापन त्यांनी या ठिकाणी करून आपल्या या भागातल्या विद्यार्थ्यांना एक चांगलं शिक्षण, चांगला दर्जा देण्याचं शिक्षण या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे. मी महाविद्यालयाच्या वतीने, रयत शिक्षण संस्थेच्या वतीने माझ्या व्यक्तिगत मन माझ्या व्यक्तिगत मताने त्यांना मी पुढील बावीस आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. त्यांची कारकीर्द पुढील चांगली जावो आणि मॅडमनी वेळोवेळी या महाविद्यालयात म्हणा किंवा रयत शिक्षण संस्थेमध्ये म्हणा आपलं मार्गदर्शन यापुढेही चालू ठेवावं. रयत शिक्षण संस्था ही सामान्याची संस्था आहे, हिला कुणी असा एक वेगळा आगळा कुणी करता कार्यकर्ता कुणी नाही आहे. ही रयतेची संस्था आहे आणि रयतेनेच हिला उभा केलं आहे. कर्मवीर भाऊराव पाटील, दलित मित्र दादा पाटील यांच्या प्रेरणेतून, विचारातून हे महाविद्यालय आणि रयत शिक्षण संस्था उभी राहिली.
सगळ्यांचं कर्तव्य ही संस्था चांगल्या पद्धतीने चालली पाहिजे. सामान्य मुलांना, सामान्य गोरगरिबाच्या मुलांना शिक्षण चांगल्या पद्धतीचं मिळालं पाहिजे. शिक्षण ही हल्लीच्या युगामध्ये महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी आहे. त्यामुळे शिक्षणाला जास्तीत जास्त महत्त्व या ठिकाणी दिलं पाहिजे. DADA PATIL MAHAVIDYALAYA हे सातत्याने चांगलं काम करतं आहे. मला वाटतं काल परवा एक कॅम्प इंटरव्ह्यू झाला, त्यामध्येही आपल्या विद्यालयाचे एकशे वीस विद्यार्थी त्या ठिकाणी कॅम्पमध्ये त्यांना जॉब किंवा कंपनीत काम मिळालेलं आहे. एक चांगलं उत्कृष्ट काम निरनिराळ्या भागामध्ये आपलं महाविद्यालय या ठिकाणी करतं आहे. हे अशीच वाटचाल चांगली झाली पाहिजे. मॅडमचा या कार्यकाळात आपल्या महाविद्यालयाला खूप चांगला फायदा झाला आहे असं म्हणायला हरकत नाही. सर अजून सेवेत आहेत. सरांचाही आणखी आपल्याला दोन तीन वर्षे दोन तीन वर्षे त्यांचाही आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन किंवा मुलांना, विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मार्गदर्शन मिळणार आहे. मी या कुटुंबाला मनपूर्वक आभार मानतो, त्यांचं त्यांचं कौतुक करतो, त्यांना भावी वाटचालीला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.